हॅलो फ्रेंड्स, Hotel Abhi-Suchiमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खमंग असा सॉफ्ट ढोकळा. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम मी एक बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. 2 वाटी जे मी पीठ घेतलेलं आहे ते चाळून घ्यायचं आहे पीठ आपण. त्यामध्ये अर्धा चमचा घरगुती हळद ॲड केलेली आहे मी तयार केलेली. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. 6 चमचे साखर ॲड केलेली आहे. जो नाश्त्याचा चमचा असतो त्याच चमच्याने मी 6 चमचे साखर ॲड केलेली आहे. तुम्ही पिठी साखर सुद्धा ॲड करू शकता. फक्त पिठी साखर घेताना 1 चमचा जरा जास्त घ्यायची आहे. हे बघा, हे असं एकजीव करून घ्यायचं आहे. सेम बेकरी किंवा आपल्याला हॉटेलमध्ये मिळतो तसाच अगदी स्पॉन्ज ढोकळा तयार होणार आहे. त्यासाठी 2 वाटी पिठासाठी मला 1 पॅकेट इनो लागणार आहे. त्यामधला मी फक्त अर्धा पॅकेटच घेतलेला आहे आता सध्याला. त्याच्यामध्ये मी कोमट पाणी 2 ते 3 चमचे ॲड करणार आहे त्याच्यावर. हे बघा कसा फेस तयार होत आहे त्याचा, म्हणजेच आपलं प्रोसेस छान होणार आहे. ह्याच्यामुळेच आपला ढोकळा हा जाळीदार होणार आहे. 2 ते 3 चमचे कोमट पाणी ॲड केल्यानंतर मी अर्धी वाटी राहिलेलं जे कोमट पाणी होतं ते सुद्धा पिठामध्ये ॲड केलेलं आहे. कधी ढोकळा करताना अर्धी वाटी कोमट पाणी ॲड करायचं आणि त्याच्यानंतर जितकं लागेल तितकं नॉर्मल पाणी ॲड करायचं आहे. 5 ते 6 चमचे मी तेलसुद्धा ॲड केलेलं आहे आत्ता. आणि आता आपण थोडं थोडं पाणी ॲड करत एकजीव करून घ्यायचं आहे जे आपलं बॅटर आहे ते. आता ह्याच्यामध्ये मी नॉर्मल पाणी ॲड करत आहे. जितकं लागेल तितकंच ॲड करायचं आहे. त्याच्यातल्या गुठल्या सगळ्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे बॅटर आपलं एकजीव व्हायला हवं. हे बघा, हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. चवीला अतिशय छान होतं, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. आणि माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर please like, share and subscribe. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. हे बघा, एकदम पाणी ॲड करायचं नाही, थोडं थोडंसं पाणी ॲड करत जायचं आहे. ज्या वाटीनं मी बेसन घेतलेले आहे त्याच वाटीने मला 1 वाटी पाणी म्हणजे पूर्ण बॅटरमध्ये लागलेलं आहे. हे असं मी थोडं थोडंसं पाणी ॲड करत एकजीव करून घेणार आहे. हे बघा, ह्याची मी कन्सिस्टन्सी तुम्हाला सुद्धा दाखवते.
हे आता आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता मी जे आपलं अर्ध पॅकेट इनो राहिलेला आहे तो सुद्धा मी ॲड केलेला आहे पिठामध्ये, आपल्या बॅटरमध्ये. आणि त्याच्यावर सुद्धा मी नॉर्मल पाणी ॲड करून पुन्हा एकदा त्याची प्रोसेसिंगसाठी पिठामध्ये ॲड केलेला आहे इनो. इनोमुळेच आपला जो ढोकळा आहे तो जाळीदार आणि सॉफ्ट होणार आहे. म्हणजेच मी एक पॅकेट इनो घेतलेलं होतं, अर्ध पॅकेट मी आधी ॲड केलेलं होतं आणि आता शेवटी मी जे राहिलेलं अर्ध पॅकेट होतं ते ॲड केलेलं आहे. कधी इनो टाकल्यावर त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी वरून ॲड करायचं, जेणेकरून आपलं जे बॅटर आहे ते खूप छान फर्मेंट होतं. हे बघा कन्सिस्टन्सी त्याची. हे आता आपलं ढोकळ्याचं बॅटर तयार झालेलं आहे. आता मी दुसरीकडे कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये एक स्टँड आपण ॲड करायची आहे आणि 20 मिनिटासाठी आपल्याला ठेवायचं आहे. 20 मिनिटामध्ये आपला जो ढोकळा आहे तो तयार होऊन जातो. गॅसची फ्लेम ही मीडियम हीटवर ठेवायची आहे. आणि त्यानंतर मी आता कुकरचं एक भांडं घेतलेलं आहे, त्याला सगळ्या बाजूनी तेल छान असं एक लावून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूनी तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला जो ढोकळ्याचा जो स्पॉन्ज आहे तो चिटकणार नाही. हे बघा, पुन्हा एकदा कन्सिस्टन्सी तुम्हाला कळाली असेल. खूप पातळही करायचं नाही, खूप घट्टही ठेवायची नाही, मीडियम कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. ह्याच्यामधले जे मी एअर आहे ते बाहेर हे करत आहे, त्यासाठी थोडं टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून एअर बाहेर जाईल. हे बघा, आता आपलं पाणी उकळलेलं आहे. मी कुकरमध्ये 2 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आता हे पाणीसुद्धा उकळलेलं आहे. त्यानंतर आता आपण 20 मिनिटं प्रोसेसिंगसाठी ठेवायचं आहे आणि कुकरचं जे रिंग आहे ती काढायची नाही, फक्त शिट्टी काढायची आहे आणि 20 मिनिटासाठी बेक होऊ द्यायचं आहे. पुन्हा एकदा सांगते, मी 2 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे आणि 20 मिनिटासाठी ठेवायचं आहे. हे बघा, 20 मिनिटं झालेली आहेत. किती छान आपला जो स्पॉन्ज आहे तो बेक झालेला आहे. बघा एकदा, अजिबात चाकूला आपल्या पीठ लागत नाही आहे, याचा अर्थ ह्याच्यावरूनच आपण ओळखायचं की आपला स्पॉन्ज तयार झालेला आहे.
त्यानंतर एक 5 ते 10 मिनिटांनी मी एका डिशमध्ये हे काढून घेणार आहे. हे बघा किती छान जाळ्या पडलेल्या आहेत, अगदी हॉटेलसारखा आणि परफेक्ट होणार आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा सांगायला तुम्ही विसरू नका. आता याचे आपण छोटे छोटे पीस तयार करून घेऊया. सेम हॉटेलसारखा होतो, ह्यात काहीच शंका नाही आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि असा घरी तुमचा झाल्यानंतर तुम्ही हॉटेलचा किंवा बेकरीचा तर नक्कीच खाणार नाही याची मला खात्री आहे. आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे असे छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहेत. किती छान झालेला आहे बघा आपला ढोकळा. आता दुसरीकडे गॅसवर आपण एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मी 3 चमचे तेल ॲड केलेलं आहे आणि 2 चमचे मी मोहरीसुद्धा ॲड केलेली आहे. आणि ती छान अशी तडतडून द्यायची आहे, गडबड करायची नाही. तडतडल्यामुळे मोहरी खूप छान लागते जेव्हा आपण ढोकळा खातो तेव्हा. मी एक मिरची ॲड केलेली आहे, तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि मिरचीसुद्धा छान अशी तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. हे बघा, हे छान असं भाजून घ्यायचं आहे. भाजून झालेली आहे आता आपली मिरचीसुद्धा. त्यामध्ये मी एक मोठा ग्लास पाणी ॲड केलेला आहे. ते थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि गरम गरमच जो आपला ढोकळा आहे त्याच्यावर आपण ओतून घ्यायचा आहे, जेणेकरून अगदी आपला ढोकळा घास लागणार नाही आणि एकदा सॉफ्ट खूप छान चवीला लागणार आहे. त्यामध्ये मी पुन्हा एकदा 4 ते 5 चमचे साखर ॲड करायची आहे, त्याच्यामुळे ढोकळ्याला खूप छान टेस्ट येते. आता साखर फक्त विरघळूपर्यंत आपण गरम करून घ्यायचं आहे. साखर विरघळली की आपण जो आपला ढोकळा तयार झालेला आहे त्याच्यामध्ये हे आपण ॲड करायची आहे फोडणी आपली.
हे बघा, हे असं हळूहळू थोडं थोडं ॲड करायचं आहे, जेणेकरून जो आपली फोडणी आहे ही सगळीकडे ढोकळ्याला लागायला पाहिजे. 2 वाटी पिठासाठी मला 1 वाटी पाणी लागलेलं आहे. ह्याचा अंदाज हे परफेक्ट जे मी माप दिलेलं आहे ह्या मापाने तुम्ही जर केलात तर तुमचा ढोकळा 100% हॉटेलसारखा होणार यात खात्री आहे मला. त्यामुळे असं परफेक्ट प्रमाण असं तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. हे बघा, असं हळूहळू सगळीकडे हे करून घ्यायचं आहे, जेणेकरून अगदी आपला ढोकळा सॉफ्ट लागणार आहे आणि घाससुद्धा लागणार नाही. आणि मोहरीमुळे खूप छान टेस्ट येते ढोकळ्याला आपल्या. हा आपला खमंग जाळीदार आणि अगदी सॉफ्ट ढोकळा तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. हे बघा किती सॉफ्ट झालेला आहे, थोडासा गरम आहे. हे बघा किती सॉफ्ट झालेला आहे, जाळीसुद्धा खूप पडलेली आहे आपल्या ढोकळ्याला, अगदी जाळीदार झालेला आहे. थोडंसं गरम असल्यामुळे मला तुम्हाला नीट दाखवता येत नाहीये. हे बघा किती छान जाळीदार असा ढोकळा झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. Please like, share and subscribe. धन्यवाद.